मंडळी, लोकसभा निवडणुकीत शरद पवारांनी त्यांचा राजकीय अनुभव पणाला लावून आमदार, पक्ष आणि चिन्ह हातातून गेलेलं असताना सुद्धा पुन्हा एकदा त्यांचा करिश्मा दाखवून दिलाय. ऐंशीच्या स्ट्राईक रेटनं दहा पैकी आठ जागा जिंकून आणल्यामुळं आगामी विधानसभेच्या दृष्टीनं भाजप अजितदादा गटातील अनेक नेत्यांचं टेन्शन वाढलंय. परिणामी त्यांच्यापैकी काही जण शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत आणि काहींनी आता उघडपणे तशी भूमिका घ्यायला सुरुवात केली असं बोललं जात आहे. या व्हिडिओमधून नेमकं कोणत्या संभाव्य नेत्यांचं शरद पवार यांच्या पक्षात इन्कमिंग होऊ शकतं त्याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीआधी काँग्रेस आणि राष्ट्रवादीमधून मोठ्या प्रमाणावर आउटगोईंगचं प्रमाण वाढलं होतं. काँग्रेस राष्ट्रवादीतून बाहेर पडलेले अनेक नेते भाजपच्या गोटात जाऊन विसावत होते. पण यंदा दोन हजार चोवीसच्या लोकसभेचा निकाल लागला तसं राज्यात सुरू असलेलं इन्कमिंग आउटगोईंग सगळं गणितच बदलून गेलं. काँग्रेस आणि खास करून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडे अनेक नेत्यांचा ओढा वाढलेला दिसून येतोय. कारण दिवसेंदिवस शरद पवारांना भेटायला येणाऱ्यांची संख्या वाढल्याचं पाहायला मिळत आहे. मागच्या काही दिवसांपूर्वी पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील अनेक आजी माजी नगरसेवकांनी पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. पुढे कोल्हापूरच्या कागल विधानसभेसाठी इच्छुक असलेले भाजपचे समरजित सिंह घाटगे यांनी शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश घेऊन तुतारी हाती घेतली. त्यावेळी घाटगेंना निवडून द्या, त्यांना मंत्री करतो अशी थेट घोषणाच शरद पवार यांनी कोल्हापूरमध्ये केली. समरजित सिंह घाटगेंच्या राष्ट्रवादी प्रवेशानंतर महाराष्ट्राच्या सत्ताधारी पक्षातील अनेक नेत्यांच्या मनातली सुप्त इच्छा ओठांवर येऊ लागली. त्यानंतर मग वडगाव शेरी मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले बापू पठारे यांनीही सिल्वर ओक बंगल्यावर जाऊन शरद पवार गटात प्रवेश केला. असो, आता आपण एक एक करून शरद पवार यांच्या पक्षात जाण्यासाठी इच्छुक असणाऱ्या संभाव्य नेत्यांची नावं जाणून घेऊ. शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाण्यासाठी इच्छुक असलेले पहिले नेते आहेत मदनदादा भोसले. सध्या भाजपात असलेले मदन भोसले हे साताऱ्यातील वाई मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. पण सध्या तिथं अजितदादा गटाचे मकरंद पाटील विद्यमान आमदार असल्यानं त्यांची कोंडी झाली आहे. भाजप आणि अजितदादा गट एकत्र सत्तेत नांदत असल्याचा त्यांना तिथं तोटा सहन करावा लागतोय, कारण मागच्या पाच वर्षांपासून त्यांनी तिथं जोरदार मोर्चेबांधणी केलेली आहे. मदनदादा भोसले हे वाई तालुक्यातले मोठे नेते आहेत. त्यांच्या वडिलांपासून वाईमध्ये त्यांचा राजकीय दबदबा आहे. तसंच किसनवीर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी अफाट जनसंपर्क सुद्धा जमवलेला आहे. त्यांची जिंकून येण्याची क्षमता लक्षात घेता जयंत पाटील मदनदादा भोसले यांना भेटायला गेले होते. तेव्हा बराच काळ दोघात बंद दाराआड चर्चा झाली. दरम्यान मदनदादा भोसले यांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा तेव्हापासून त्यांना शरद पवार यांच्या पक्षाची तुतारी हाती घ्या म्हणत विनवणी केली आहे. त्यामुळे लवकरच मदनदादा भोसले त्यांचा निर्णय जाहीर करतील अशी चर्चा आहे. दुसरे आहेत जुन्नरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अतुल बेनके. त्यांनी सुद्धा काही दिवसांपूर्वी शरद पवार यांची भेट घेतली होती. पक्षफुटीनंतर अजितदादांची साथ दिल्यामुळे मतदारसंघात त्यांच्याबद्दल नाराजी असल्याची चर्चा आहे.
दरम्यान बेनके यांनी दिलेल्या भेटीबद्दल पवारांना विचारण्यात आलं तेव्हा शरद पवार म्हणाले, ते सध्या कुठल्या पक्षात आहेत मला माहिती नाही. बेनके यांचे वडील माझे चांगले मित्र आहेत आणि ज्यांनी लोकसभेला आमचं काम केलं ते सगळे आमचे आहेत. दरम्यान पवारांच्या त्या वक्तव्यानंतर बेनके यांच्या पक्षप्रवेशाबाबत अनेक चर्चा रंगल्या होत्या. त्याबद्दल त्यांना विचारलं असता ते म्हणाले, अजून निवडणुकीला वेळ आहे, निवडणुकीच्या तोंडावर काहीही घडू शकतं, महायुतीच्या जागावाटपामध्ये काहीही घडू शकतं, कदाचित ajit pawar आणि sharad pawar साहेबही एकत्र येऊ शकतात, मात्र त्यामध्ये न पडता मी जुन्नरच्या हितासाठी जे काम करता येईल ते करत राहील. त्यांच्यानंतर तिसरे नेते आहेत ते म्हणजे कोपरगावचे विवेक कोल्हे. नगर जिल्ह्यातील कोपरगावच्या माजी आमदार आणि भाजपच्या नेत्या स्नेहलता कोल्हे यांचे पुत्र विवेक कोल्हे यांना शरद पवार यांनी हाक मारून गाडीत बसायला सांगितल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर विवेक कोल्हे लवकरच शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा रंगली होती. विवेक कोल्हे हे कोपरगावमधून विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. मात्र ajit pawar यांनी कोपरगावचे विद्यमान आमदार आशुतोष काळे यांची उमेदवारी निश्चित केल्यानं विवेक कोल्हे यांची राजकीय अडचण झाली आहे. परिणामी त्यांनी पवारांशी जवळीक साधले अशी मतदारसंघात अनेक दिवसांपासून चर्चा आहे. पुढे चौथे नेते आहेत इंदापूरचे हर्षवर्धन पाटील. मंडळी, इंदापूरमध्ये आज तागायत आपलं राजकीय वजन राखून असलेले भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांनी महायुतीत असताना देखील यंदाच्या लोकसभा निवडणुकीत शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे यांना छुपी मदत केल्याचं सांगितलं जातं. परिणामी अजितदादा गटाचे आमदार असून सुद्धा इंदापूरमधून सुनेत्रा पवार यांना लीड कमी मिळालं. खरं तर लोकसभा निवडणुकीवेळीच हर्षवर्धन पाटील यांना आगामी विधानसभेची तयारी करा म्हणत सुप्रिया सुळे यांनी मदत करण्याचं आश्वासन दिलं होतं. विशेष म्हणजे अजितदादांच्या दत्तात्रय भरणे यांच्यामुळे तिथं हर्षवर्धन पाटलांना महायुतीत बंडखोरीशिवाय पर्याय उरलेला नाही. त्यानंतर पाचवे नेते आहेत सोलापूरच्या बार्शीचे दिलीप सोपल. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार सोलापूरच्या दौऱ्यावर असताना दिलीप सोपल त्यांना भेटायला आले. तेव्हा शरद पवार त्यांना उद्देशून म्हणाले, विधानसभेत माझ्यासोबत दिलीप सोपल यांनी काम केलं आहे. जुन्या सहकाऱ्यांना भेटण्यासाठी मी आलोय. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार असतात, त्यातील बहुसंख्य आमदारांपैकी दिलीप सोपल हे माझ्या जवळचे आमदार आहेत. बार्शी आणि सोलापूरचं नाव दिलीप सोपल यांनी केलं. प्रामाणिकपणे काम करणारं नेतृत्व म्हणून सोपल माहिती आहेत. पवारांनी केलेल्या कौतुकानंतर सोपल पुन्हा एकदा पवारांच्या पक्षात घरवापसी करणार आहेत या चर्चांना उधाण आले. बार्शीत सध्या भाजपला पाठिंबा दिलेले राजेंद्र राऊत हे अपक्ष आमदार आहेत. ते सुद्धा यंदा भाजपकडून निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे यंदा बार्शीतली गणितं बिघडणार आहेत. पुढे सहावे नेते आहेत पंढरपूर मंगळवेढा विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक असलेले प्रशांत परिचारक. मंडळी, तसं तर भाजपकडून प्रशांत परिचारक यांना संधी दिली जाईल अशी चर्चा होती, पण सध्या तिथं भाजपचे समाधान आवताडे आमदार असल्यानं पुन्हा एकदा त्यांना संधी दिली जाणार आहे.
ती गोष्ट लक्षात आल्यावर प्रशांत परिचारक यांचे विश्वासू वसंत देशमुख आणि दुसरे समर्थक नागेश भोसले यांनी विधानसभा उमेदवारीच्या अनुषंगानं जयंत पाटील यांची भेट घेतली. त्यामुळं साहजिक प्रशांत परिचारक यांची ताकद कमी झाली आणि म्हणून त्यांच्या पुढे आता भाजपला सोडचिठ्ठी देऊन तिथं स्ट्रॉंग असलेल्या शरद पवार गटात जाण्याशिवाय पर्याय शिल्लक नसल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे आता परिचारक काय करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तसंच माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी तुतारी हाती घेऊन पवारांच्या पक्षात प्रवेश करावा असा त्यांच्या कार्यकर्त्यांचा देखील आग्रह आहे. पुढे सातवे नेते आहेत मावळ विधानसभेसाठी इच्छुक असलेले बाळा भेगडे. मावळमधून भाजपचे पहिले राज्यमंत्री होण्याचा मान मिळवलेल्या बाळा भेगडे यांचा दोन हजार एकोणीस सालच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील शेळके यांनी तब्बल चौऱ्याण्णव हजार मतांनी पराभव केला. तो पराभव जिवारी लागलेला असल्यानं त्याचा वचपा काढण्यासाठी बाळा भेगडे यांनी मतदारसंघात दोन हजार एकोणीस पासून काम सुरू केलं होतं. दरम्यान राष्ट्रवादी पक्ष फुटला आणि मागच्या वर्षी अजितदादा महायुतीत सामील झाले. त्यांच्यासोबत मावळचे आमदार सुनील शेळके सुद्धा गेले. विरोधकच मांडीला मांडी लावून बसायला आल्यानं भेगडे यांची महायुतीत गोची झाली आणि म्हणून ते आता शरद पवार गटात जाऊन निवडणूक लढवण्यासाठी फिल्डिंग लावत असल्याची चर्चा आहे. त्यानंतर आठवे नेते आहेत बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र रणजित शिंदे. माढा विधानसभेसाठी ते इच्छुक असल्याच्या चर्चा आहेत. ajit pawar गटाचे ज्येष्ठ आमदार बबनराव शिंदे यांनी स्वतःच्या अस्वस्थ प्रकृतीचं कारण देऊन निवडणुकीच्या राजकारणापासून दूर राहण्याचा निर्णय घेतला आणि मुलगा रणजित यांना माढा विधानसभेसाठी राजकीय वारसदार म्हणून घोषित केलं. तशी रणजित शिंदे यांना अजितदादा गटाकडून संधी मिळाली असती, पण लोकसभेला माढ्यात धैर्यशील मोहिते पाटलांनी विजयी तुतारी वाजवल्यानं मतदारसंघातलं एकूण राजकीय वारं फिरलंय. परिणामी रणजित शिंदे यांना शरद पवार गटात यायची इच्छा असून त्या धर्तीवर त्यांनी पवारांची भेट देखील घेतली आहे. पुढे नवे नेते आहेत मोहोळ विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक असलेले रमेश कदम. मंडळी, मोहोळचे माजी आमदार रमेश कदम यांनी काही दिवसांपूर्वी ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेतली आणि येत्या दोन दिवसात ते पुन्हा पवारांच्या भेटीला जाणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांची ही भेट महत्त्वपूर्ण मानली जात आहे, कारण कदम हे मोहोळमधून विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. तर महाविकास आघाडीत हा मतदारसंघ शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सुटण्याचे संकेत आहेत. त्यामुळे कदम मोहोळमध्ये नवं समीकरण बनवण्याच्या तयारीत आहेत. त्यानंतर दहावे नेते आहेत फलटणचे रामराजे निंबाळकर. लोकसभा निवडणुकीत लढण्याची इच्छा असूनही महायुती धर्म म्हणून रामराजेंनी माघार घेतली, पण त्यानंतर त्यांनी उघडपणे भाजपच्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांविरोधात भूमिका घेऊन धैर्यशील मोहिते पाटलांना मदत केली असं म्हटलं जात आहे.
दरम्यान लोकसभेला सोसलं, पण आता विधानसभेसाठी रामराजे ऍक्टिव्ह मोडमध्ये आलेत. महायुतीत सुरू असलेल्या अंतर्गत वादाला कंटाळून तसंच लोकसभेला माढ्यात पवारांच्या उमेदवाराला मिळालेले यश पाहता रामराजे आणि त्यांचे खंदे समर्थक मानले जाणारे फलटणचे आमदार दीपक चव्हाण हे सुद्धा शरद पवार गटात प्रवेश करण्याची चर्चा जिल्ह्यात रंगू लागली आहे. तसंच या नावांमध्ये अजून शरद सोनावणे, अश्विनी जगताप, उमेश पाटील यांच्या नावांची देखील भर पडण्याची शक्यता आहे. पण तुम्हाला यापैकी कोणते नेते शरद पवार गटात जातील असं वाटतंय? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.